नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, नंदिनीने काव्याला माफी मागायला सांगितलेली असते वसुआत्याची. वसुआत्याची माफी काव्याने अगदी जड अंतःकरणाने आणि मोठ्या मनाने देखील तिने माफी मागितली की मला माफ करा. आपल्याला माहिती आहे वसुआत्या तर एक नंबर ड्रामेबाज आहे, परंतु ठीक आहे, तरी देखील काव्याने त्यांची माफी मागितली. त्यानंतर नंदिनी म्हणते तू पार्थची देखील माफी माग. त्यानंतर काव्या म्हणते मी त्यांची माफी मागणार नाही. पार्थ आणि मी आम्ही नवरा बायको आहोत, ते माझे पती आहेत. आमच्या दोघांमध्ये माफी मागायची की नाही हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे तिराईत व्यक्तीने दुसऱ्या तिसऱ्याने मध्ये येऊन मला सांगू नये असं ती म्हणते. त्यानंतर नंदिनीला इतका आनंद होतो की ॲटलिस्ट जाऊ द्या, पार्थचा तिने हजबंड म्हणून स्वीकार तरी केला, नवरा तरी म्हणाली. या गोष्टीमुळे बाकी घरातील सर्वांना पार्थला आणि नंदिनीला खूप आनंद झालेला असतो. बिचारा जीवाला हे पाहून त्याचे डोळे पाणावलेले असतात आणि ऐकून तर अक्षरशः त्याचा अक्षरशः तिळपापडच झालेला असतो, इतका राग त्याला आलेला असतो. नंदिनी म्हणते की चला आता आपण जेवायला जाऊयात, खूप उशीर होतो आहे असं नंदिनी म्हणालेली असते. पार्थच्या चेहऱ्यावरती आपल्याला खूप आनंद झालेला पाहायला भेटतो, कारण याचसाठी केला होता अट्टहास अशी अवस्था पार्थची झालेली असते. एक महिना लग्न झाल्यापासून तो खूप तिला म्युच्युअली अंडरस्टँडिंग दोघांमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करत असतो, समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की तो ते स्वतःहून त्याचे हंड्रेड पर्सेंट देत असतो, परंतु तसा रिस्पॉन्स हिच्याकडून भेटत नसतो. परंतु काव्या आज म्हणाली की पार्थ माझा नवरा आहे, याने तो खूप आनंदून गेलेला असतो. त्यानंतर सगळेजण जेवायला गेल्यानंतर जीवा काव्याच्या जवळ येतो आणि तिला अगदी टोमणा मारत, दुःखाश्रू त्याच्या डोळ्यामध्ये तर असतातच आणि अशा अवस्थेमध्ये तिथे येऊन तिला म्हणतो, miss miss Kavya Parth Deshmukh, Missus Deshmukh, one month ॲनिव्हर्सरीचा खूप खूप शुभेच्छा असं त्याने विश केलेलं असतं. आणि काव्याला हे आवडलेलं नसतं. काव्या देखील त्याच्याकडे निराश अंतःकरणाने ती पाहत असते, कारण दोघांच्या ज्या काही फिलिंग्ज आहेत त्या फक्त एकमेकांना माहिती असतात आणि ज्या सिच्युएशनमध्ये यांचं लग्न झालं आहे आणि होणाऱ्या एकमेकांच्या पार्टनरला ते कसे कॉपरेट करत आहेत, किती त्यांना टेन्शन येत आहे आणि किती साऱ्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत हे फक्त या दोघांना माहिती असतं. कारण ह्या सर्वांचं मूळ म्हणजे या दोघांचंही एकमेकांवरती मनापासून नितांत प्रेम असतं. ही गोष्ट फक्त या दोघांनाच माहिती असते आणि या सिच्युएशनमधून जात असताना जीवा स्वतःला सावरू शकलेला नसतो, तो अजूनही काव्यामध्येच गुंतलेला असतो आणि काव्याचीही तशीच अवस्था असते. काव्या सर्वांच्या समोर पार्थला म्हणाली की हा माझा नवरा आहे आणि आमच्या दोघांमधील हा प्रश्न आहे. या गोष्टीचा त्रास जीवाला खूप झालेला असतो आणि तो हे अगदी सहनशीलतेच्या पलीकडे असते. सगळे गेल्यानंतर तिथे येऊन तो तिला अगदी टोमणा मारतच विश केलेला असता आणि तिथून काही न बोलता निघून गेलेला असतो.